कुरुंदवाड शहरातील दर्गा चौकातील अनधिकृत बांधकामाविरोधात तक्रार दाखल झाल्याचे वृत्त काल बीपीएनवर प्रसारित होताच नगरपालिका प्रशासन खडबडून जागे झाले आहे. नगरपालिकेने संबंधित मिळकतधारकास नोटीस देऊन सक्त सूचना दिल्या आहेत. कुरुंदवाड शहरातील दर्गा चौक येथे नियमांचे उल्लंघन करून बांधकाम सुरू होते. याबाबत वीस जून रोजी एका सामाजिक कार्यकर्त्याने या नियमबाह्य बांधकामाविरोधात तक्रार केली होती. मात्र याबाबत कोणतीच कार्यवाही झाली नाही. अखेर याबाबतची बातमी काल बीपीएनवर प्रसारित झाली. या बातमीची तात्काळ दखल घेत नगरपालिकेच्या नगररचना व मूल्य निर्धारण विभागाचे प्रमुख मारनोर यांनी बांधकाम ठिकाणी भेट देऊन मिळकतधारकास नोटीस बजावली आहे. या नियमबाह्य बांधकामाबाबत लवकरच कारवाई होणार आहे. कुरुंदवाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी आशिष चौहान हे नेहमीच आपल्या कार्यकाळात कोणतीही चुकीचे काम होणार नाही किंवा करणाऱ्यांना पाठीशी घातले जाणार नाही असे वारंवार नागरिक आणि प्रसारमाध्यमांना सांगत असतात. आता ते या नियमबाह्य बांधकामाविरोधात कोणती भूमिका घेतात याकडे शहरवासियांचे लक्ष लागून राहिले आहे. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.